हॅलो एव्हरीवन, आज आपण ना तिळाचे लाडू बनवणार आहोत. तर आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने जे तिळाचे लाडू बनतात ना, त्यामध्ये तीळ, गूळ आणि वेलची हे फक्त तीनच पदार्थ वापरले जातात. हे लाडू माझ्या सासूबाईंनी मला शिकवले. विदर्भामध्ये असेच लाडू बनवले जातात. त्यामध्ये आपण आधी काय करतो, तीळ भाजून घेतो आणि मग ते मिक्सरला थोडेसे ग्राइंड करून घेतो. म्हणजे एका तिळाचं दोन असं स्लाइटली ग्राइंड करून घेतो. नंतर त्याच्यामध्ये आपण गूळ मिक्स करतो आणि वेलची मिक्स करून ते परत आपण ग्राइंड करून घेतो आणि मग त्याचेच आपण ना गरम गरम लाडू बांधतो. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू बनतात. आधी जेव्हा माझ्या सासूबाई हे लाडू बनवायचे ना, तेव्हा त्यांच्याकडे ना लोखंडाचा खलबत्ता होता. त्यामध्ये त्या तीळ कुटायच्या. तीळ कुटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घालून त्या कुटायच्या, गूळ आणि वेलची घालून त्या कुटायच्या आणि मग त्याचे मग लाडू बांधले जायचे. हे लाडू साधारणपणे मोठ्या साईजचे बांधले जातात आणि मग देताना ते असे तोडून दिले जातात आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं बोललं जातं. केलं चालू? मग सांगणार कोण? हे बघा, साहित्य काय घेतलेलं आहे मी ना, बिना पॉलिशचा ना हा तीळ घेतलेला आहे. पॉलिशचे तीळ आम्ही कधी वापरत नाही, पांढरे पांढरे असतात ना ते आम्ही वापरत नाही. हा बिना पॉलिशचा मी अर्धा किलो तीळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा गूळ घेतलेला आहे आणि ही वेलची घेतलेली आहे. एवढी वेलचीसुद्धा कुटून वगैरे पावडर करून घेतलेली नाही आहे. हां, ही अशी अख्खीच राहणार आणि ती जेव्हा दाताखाली येते ना तेव्हा खूप छान लागते. चला तर मी आता तुम्हाला ह्याची कृती करून दाखवते. आता हे असे हळूहळू मंद गॅसवरती
तो नाही दिसत आहे.
थोडेसे खरपूस होईपर्यंत भाजायचे. जेव्हा तीळ भाजले जातात ना तेव्हा तडतड तडतड असा ना तडतडण्याचा आवाज येतो. जर तसा आवाज यायला लागला ना तर समजून जायचं की आपले तीळ भाजून झालेले आहेत.
परत परत.
हे बघा, तीळ आता थोडे भाजून झाल्यानंतर कोमट झालेले आहेत. त्याच्यामध्ये मी वेलचीचे दाणे मिक्स केलेले आहेत. आता हे तीळ मी थोडे थोडे करून मिक्सरमध्ये घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये एकदा मी हे मिक्सरमधून वाटून घेणार आहे आणि मग ह्यामध्ये मी गूळ घालून वाटून घेणार आहे. हे बघा, आता हे नुसते दाणे मी घेतले ह्याचे तिळाचे. ते दाखव ना एकदा.
बनतात ना. हे थोडेसे मी पावडर करून घेतले, थोडे अर्धवट असे वाटून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये मी गूळ मिक्स करणार आहे. जेवढे तीळ घेतो आपण त्याच्यापेक्षा थोडा कमी गूळ. हे बघा, हे असं झालेलं आहे. आता मी हे गरम कढईमध्ये काढून घेणार आहे. हे असं सगळं मी गरम कढईमध्ये काढून घेणार आहे आणि मग ह्याचे मी लाडू वळणार आहे. घेतलेलं आहे हे सगळं. ह्याच्यामध्ये आपल्याला काही गुळाचा पाक वगैरे काही काही करायला लागत नाही. आता हे गरम गरम लाडू आपल्याला वळायचे. हा बघा, लाडू तयार आहे. हा देताना हा असा तोडून द्यायचा असतो असा, आणि म्हणायचं असतं तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमच्या सगळ्या व्ह्युअर्सना, जे कोणी आमचे व्हिडिओ बघतात त्यांना सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. हे बघा, नक्की करून बघा. चवीला अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट असे असतात. हे फक्त तुम्ही थंडीमध्येच खायचे असतात, कारण तीळ गरम असतात आणि गुळ हे गरम असतो, तर शरीराला उष्णता देण्यासाठी आपले सणवार पण आपले जसे ऋतू बदलतात त्याप्रमाणेच येतात. तर हे तुम्ही लाडू नक्की करून बघा आणि तुम्हाला कसे वाटले असे कसे वाटतात हे तुम्ही मला नक्की सांगा. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.